नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे आणि गाण्याचं नाव आहे सागाचा पान. गाण्याचं नाव आहे Sagacha Pan Khadad. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Raja Babu आणि दक्षता बिरारी. संगीतकार आहे Babalu Patil आणि डीजे अक्षय. व्हिडिओग्राफी आहे MZ आणि एडिटिंग आहे MZ. गायक आहे हेमंत माढा आणि Kajal Ravte. लिरिक्स आहे हेमंत माढा. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं माढा म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.